जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांचा गैरकारभार, दीड हजाराहून अधिक आधार कार्ड फेकले उघड्यावर, पोस्टात आलेल्या महत्त्वाचे कागदपत्रे वाटप न करता फेकल्याची धक्कादायक घटना. कागदपत्रे वाटप केल्याचे भासवत नागरिकांच्या नकली सह्या कर्मचाऱ्यांनी केल्याचा प्रताप उघड झाला आहे. आधार कार्ड, कोर्टाच्या नोटिसा, बँक चेक यासह इतर महत्त्वाचे कागदपत्रे फेकले उघड्यावर फेकल्याचे समोर आले आहे. पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणा आला समोर आला आहे. वाटप होत नसल्याने महत्त्वाचे कागदपत्रे पोस्ट ऑफिसमध्ये होऊ नसल्याने गेल्या अनेक महिन्यांपासून पोस्ट ऑफिसमध्ये गैरप्रकार सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. एकीकडे आदिवासी बांधवांना एक आधार कार्ड काढण्यासाठी अनेक किलोमीटरची पायपीट करत तालुका स्तरावर यावं लागत असते, मात्र पोस्टमार्फत आलेले आधार कार्ड आणि इतर महत्त्वाचे कागदपत्र वाटप न करता उघड्यावर फेकल्याने नागरिकांकडून आता संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेनंतर पोस्टाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या विषयावर चुप्पी साधत कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
धडगाव तालुक्यामध्ये बँकचे पासबुक असतील, पॅन कार्ड असतील, आधार कार्ड असतील असे तसेच कोर्टाच्या नोटिसा आहेत त्याच्यामध्ये असे दीड हजारपेक्षा डॉक्यु दीड हजारपेक्षा जास्त डॉक्युमेंट उखरड्यावर फेकून देण्याचा धक्कादायक प्रकार धडगाव तालुक्यात घडून आलेला आहे. जे कर्मचारी आहेत इथले धडगाव तालुक्यातील पोस्ट ऑफिसमधले कर्मचारींनी हा धक्कादायक प्रकार केलेला आहे. एक आधार कार्ड काढण्यासाठी धडगाव तालुक्यामधील लोक हे वन वन फिरत असतात, आधार अपडेट करण्यासाठी वन वन फिरत असतात, बँक पासबुकसाठी वन वन फिरत असतात. असे महत्त्वाचे डॉक्युमेंट पोस्टमन यांनी त्यांना घरी जाऊन न देता ते उखरड्यावर फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार ज्यांनी केलेला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून या लोकांना न्याय मिळेल.